बबू काय धूर लागायला लागलाय, भाकर बी धरीना गेला या.
ठेव की इथं काय तुला हातात काय ते ठेवायला लय तुला दूर लागत उगं खायच्या टायमालाच. काम नका धंदा नका काही नका उगं
आता इथे इथं बसून बघ बरं कसला धूर लागतोय या.
मग जेवण झालं की मोकळा.
काय खायचंय मला. आता सुरुवात केली मी.
खायचंय मला आता हे
आता आईचा मला एक व्हिडिओ करायचा आहे. तू बी लवकर हे कर आवर पटकन जायचंय मला लांब.
झालंय ना,
पोरग उठलं का त्या पोरला हे पाडलं ना दूध बीत काही.
खाऊ घातलंय त्याला, सगळं खाऊ घातलंय.
बरं हा बस करे चालू करू नको.
राजा इक्रमामध्ये दुपारी उठत आहे पुन्हा बोलत आहे आम्हाला.
हा ए आई हो बोल बरं. हा ऍक्शन.
काय तरी बाबा आमचा हिडीवच करीतोस. अरे काय कामाचा दिदारा बघा जा की. अरे कुठवर आमच्या माथ्याचं तेल तरी पिळून पितोस बाबा, अरे कुठवर नाही. आम्हाला उलस सुद्धा ढिला बसू देत नाहीस का काय नाहीस.
आई रडू नको गप्प बस, मी आहे की तुला.
कशाला आहोत ग आम्हाला तुम्ही काटड्या घालून जाळाय आहोत का पुराय आहोत तुम्ही आम्हाला? आम्ही आहोत आम्ही आहोत करता हा. आणि आमचा हा तेवढा कष्ट पाणी घेता तुम्ही सगळेजण मिळून शिनी. अगं इतकं बी आती करू नाही लागताय ग. कुठवर करताल आणि कुठवर नाही. त्याला सांगितलेलं काय कळतच नाही की किती घ्यावं कष्ट आणि किती नाही कोणाला माहिती खाया.
तुझ्यामुळे झाले तुझं मध्ये नुसती तर बोलली तर एवढं झालं नसतं आता, कळलं का? तिला फक्त निमताला कारण पाहिजे काही ना काही.
ओ मला तर अजून नेमताला कारण पाहिजे बरीचा. आमचं कष्ट पाणी घेतलेलं केलेलं ती गेलं वाया.
सगळे मलाच बोल, तू जरी बोलला असेल तरी माझ्यावरच नाव घालायचं.
तू नसती इथं बसली आता काय इतकं वाढलं असतं, तिने गपची व्हिडिओ केला असता का नाही?
बाई
कसली स्टार व्हायला लागली होती म्हणलं एखादा व्हिडिओ करावा म्हणलं खाता खाता, तर नाही लगे नाही जमलं तुम्हाला दोघीला लगे इथं बसलाव लगे तिला कळ लावायला.
बाबा
काय आम्हाला टार करताव बाबा, कशाचं टार करताव? पाटापासून उठून आमचं कष्ट पाणी घेताव मरणाचं. पाणी भरा, हे झाडझूड करा, सर्वर सुरवर करा, भाकरी करा, कालवर करा, धुणं पाणी करा. कोण आम्हाला ओळखीत या? आणि काय तर टार करायला निघाले तर आम्हाला कशाचं टार करते ती?
आणि तू उठत राजा इक्रमामध्ये दिवस माथ्यावर आला की
उठून येते तर दिवस माथ्यावर आल्यावर मोठ्या मंत्र्या जत्रेवर येते तर उठून शिरी
आणि पुन्हा आपल्याला म्हणते तर हे लेकरं काम करत नाही तर.
आणि काम करीत नाही तर काय करीत नाही तर इतकं साडा सारवण तुझ्या लेकराला खाऊ हे घालायचं कोण करताय? आमच्याशिवाय तर त्याला कोणी खाऊ घालत नाही की.
दूध आणावा, त्या लेकराला खाऊ पिऊ घालावा, गरम करावा, सगळ्या काम करावं, तरी त्याला आमचं काम दिसत नाही.
मी तर तुझं हागणं पुसणं सगळं करते, त्याला खाऊ घालते या.
मग काय आम्हाला काय नांगराला धरून वडितो का काय की आगलीला, म्हणजे त्याला काम केल्यावर वाटल जरा.
आंघोळी सहित हागणं पुसणं सहितच आम्हाला करावं लागतं या. त्याला आंघोळ घालणं, त्याला सांभाळणं.
त्याला नाही दिसत, त्याला का डोळे असतात का तवा दिसायला?
वा मायला खायला बसलं नाही बसलं की काय तुमचा कालवा असतंय माझ्या माग. अरे मी काय खावं का नाही खावं, म्या जागावं का नाही जागावं.
तू करतोस आमच्या मागा कालवा म्हणून मग आम्हाला बोलणं येत या. तो नाही केल्यावर आम्ही कशाला बोलताल का? आम्ही का माणसं खाऊन हाड हागायला लागला का काय तुला बोलायला?
वा
आता तर रोज आईला खाऊ नसतं तर इतकं झालं असतं का?
खरं तर तुझ्यामुळे झालंय सगळं हे.
कामधंदा करून शिने आमच्या नाही केल्यावर शिछाया केलं नाही
काय केलंय जानू ना?
काय केले
केलं नाही करता.
हा काय केलंय? तिकडे तिच्यावर राग व्हायला लागलास.
बघ, स्वतः आईला बोलला तर माझ्यावर नाव ढकलायला लागलाय. आई काय बोलल, आई मारेन म्हणून.
मी कशाला मारू आहे मरून पडलेला माणूस तुम्हाला मोठ्या माणसाला.
आता रडाय काय झालं ह्याच्यामध्ये? एवढं लगे रडायला लागलीस?
आमचं तुम्हाला कष्ट दिसत नाही की केलेलं रड येईल नाही तर काय होईल?
सगळं आपल्यामुळे झालं या.
राहू द्या आता, होऊ द्या, कुणामुळं बी झालं तरी आम्हाला जेवढं करायचं तेवढं करायचं असतं या. ह्याच्यामुळं झालं त्याच्यामुळं झालं, आता म्हणत बसण्यानं काय होतंय का?
कसा गप्प बसलाय आता मटबिली होणी.
उगाच आहे का बारीक कळ करतो या नाही का मटवणीमध्ये असं गप बसतो या रडूनच का नाही आईला तू?
रडू परत त्याला काय तेवढंच काम हाया.
हा दुसरं कोणतंच काम नसतं या, नुसतं आहे का बारीक कळ करायचं असतं या. कळ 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 आहे का केल्याशिवाय ह्याला जमतच नाही, कळ करूच वाटत या. किती आई रडली बरं आता.
त्या कळीच्या नारंदावणी हाया,
कळचटन पुरण वाट्या.
त्या कळीच्या नारंदावणी हाया, त्याला कळ नाही कुठं गवसले की झाडाला तरी जाऊन कळा घालीन तिथं, तसं काम आहे त्याचं. हा
अरे अरे अरे, बिचारा अंकल पचका करायली रे.
कट.
काय बायकोला बघा मध्ये घेऊन बसला या, ह्याला लाज तरी वाटत ती का? आहे का बघा मध्ये हे बायकोला घेऊन बसलाय आणि आईला इतकं बोलून
मरणाचं काम करायला लावतोय आईला.
हे बघ, हे बघ काय मा, हे बघ, हे पाहायला कसं झालंय बघ, आहे का?
अरे
बघ त्या आईला ठेचा बसलाय लई.
हा
बघ तिला कसं ठेटा आलाय, हाय का जरा तरी काळजी? अरे तिला शिपीनं खटीन मधला मांस तरी हाय का? आणि उपासच धरी ती या. रक्त नको अंगात, अंगाला मांस नको आणि उपासच धरी ती या.
काय बोलायची ती बोलायचं, मला काय बोलायची ती बोलायचं.
आणि माझ्या बायकोला नाही बोलायचे बोलायचं तसलं घेऊन.
हा, माझ्या बायकोला काय बोलला तर माझ्या इतकं बरं वाईट नाही, कळलं का?
अरे
काय होईल,
बोलणारच आम्ही, आमची
थांब, तुझा लेक
काय होईल?
काय होईल
कोण नाही का ती?
हा बर बघू
कळलं काय होईल?
बघू.
जा, काय करायचंय ते कर जा.
पुढच्या पुढे बघू.
पुढच्या पुढे नाही. नाना कुठे गेलेत?
जवाच्या
नानाला
नाही नाही
गव्हाच्या जवाच्या गहू, जवाच्या
वाटत नाही का लेकरांना घ्यावं
तवाच्या पोळ्या.
गहू तवाच्या पोळ्या
आणि घालील तुमच्या डोसक्यात बंदुकीच्या गोळ्या?
गोळ्या. हा हो,
इतर उदर केल्यावर
ओहो
अरे
बायकोला आपल्या काय बोलायचं
घाल
थांब रे,
नाही.
घाल.
आता तुला बोलला तो काय बोल की जरा खाना खाना काही.
अजून पाच,
काय बोलू आता ते लेकराला?
अजून 5 वर्षांना
हा
काय बोलू लेकरायला हो?
थांब.
काय बोलू लेकराला म्हणजे काय म्हणाले तुला? काही नाही त्याच्यावर काय उत्तर द्यावं.
तू दे कितीला नाही आला तरी बाबा तू दे.
आता नवरा आहेस की
हा आता तू नवरा आहे, ती बायको आहे.
बायकोला बघामध्ये घेऊन बसलाच
सार सार आणि झिपऱ्या वाऱ्या.
बगळामध्ये, बगळामध्ये का बगलामध्ये?
बगला मधी.
बगळामध्ये बोलायचं येते का?
बोलायला बोलू दे की त्यांना, काय म्हणू आता मी तरी.
काय म्हणू?
शांत शांत बसून ऐकायचं जरासं.
हा तुझा लेक, तुझा लेक इकडे बघ की,
हा म्हणजे काय होतं मग?
नंतर त्यांचं झाल्यावर आपण बोलायचं.
हा, मग त्याचं झालं, तू बोल आता.
ते तुझा लेक. ए बाबू
हो
नाना कुठे गेले त्या लेकराला खाऊ पिऊ घालायचं करायचं सोडून?
हो, तुम्ही काय करायला माय बाप? तुम्ही का नागराच्या आगली होऊन आलाव का काय?
अरे अंकल्या, तू पादत पडतो.
हा?
सकाळ धरून पोरगा आमच्या पाशी असतंय ना.
पहाट उठून पाणी भरलं नवरा बायकोनं एवढं मोठं, लेकराला जुजबीला इदुळवर झोपी घातलं, एकदा झोप हाणली, पुन्हा अजून दुसऱ्यांदा झोपलं,
पोराला खाऊ घातलं मी घटा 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 घटा.
तुझ्या लेकराला खाऊ घालायचं, तुझ्या लेकराला आंघोळ घालायची, त्याला सांभाळायचं, त्याला झोपी घालायचं.
खेळविलं पुन्हा.
आणि अजून म्हणायचं लेकराला घेतलं नाही म्हणून.
अरे किती आती करावा किती नाही, निमिट असत या.
उन्हात तानात आम्हाला लेकराला घेऊन इकडे जा तिकडे जा, आणि तू असं झोपता राजा इकडे म्हणे.
आणि पुन्हा म्हणते ना, ए बाय जा तिकडे बरं चला घेऊन. एक तर किरकिर करते बाबा ही पोरग एक.
मोबाईल लय जिबा सुटले वा दोघीच. काय मिठूचं पाणी बिणी पेलतं काय किंवा ह्यांनी सकाळच्या रामपारे.
मग घेतोस का कापून?
हा काल्यापासून जरा जीभ यांची तू बाहेर गेल्यावर जरा थांब जरा, आता लक्षात ठेवलंय सगळं म्या.
बरं बरं बरं, ठेवा
ठेव ठेव.
ठेवा.
ठेवा, सगळे ठेवायलेलेच आहेत. ह्याला द्या त्याला द्या आणि सरकारला काय द्या.
नानाला बोलून घ्या नाही जरा इकडे पटाना जरा त्यांना. त्यांचं काय सकाळपासून देवा लावला ते मला बघू देईन जरा.
येऊ दे. बरं बरं.
हो हो हो.
काय नाना नानाच करायला लागलाच बाबा? काय तुझ्या हमाल आहेत का? का तुझ्या हाताखाल्ले चपरासे फिपरासे आहेत का काय? तुला काय वाटतंय माय बापा आहेत का कोण आहेत असं काय वाटत नाही का तुला? सारखं त्यालाच कसा विचारतोच? पहाट आले तिकडून उठून मरणाचं पाणी भरलं, एवढे 3 बॅलर भरले, मरणाचे हांडे भांडे भरून ठेवले दोघा नवरा बायकून. तुम्ही सगळे झोपून राहिला तिकडं. आम्ही मरणाचं काम केलं, त्या लेकराला आणलं इकडं जुजविलं, त्याला दूध आणून गरम केलं, बिस्किट आणून चारले. किती त्यानं काम करावं किती नाही. तुम्हाला काय वाटत नाही काही? बाप आहे गडे म्हातारा आता किती आता कष्ट घ्यावा आपण या माईचं, किती घ्यावं किती नाही. हा आणि तुम्ही खुशाल झोपत आहो ना अजून बताव बाप कुठं गेला, माईनं काय केलं आणि काय करायचंय अजून, किती करायचंय मला सांगा तरी की, म्हणजे मी करते अजून. कुठं कामाला कुण्या कमी आहे ती?
अरे अरे त्याचं वय तरी आता हाय करा एवढं काम करायचं, आणि तू खुशाल त्याला काम करायला होतोस.
हा
कसा बघतोय अजून
तरी अजून बापालाच विचारतोय बाप कुठं गेला. बघतो आता त्याचं काय बघतोच, घालतोच का लाकडं बिकडं त्याच्या डोसक्यात आणि ठार करतोच. हा किती काम घ्यावं आमचं किती नाही, जरा विचार करी जा जीवाला, जरा विचार करी जा.
किती काम करते तर. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत काम असतं या. पुन्हा तुम्हाला मासे आणून द्यायचे खायला,
एवढे मोठे आणून नदीतून मासे आणायचे, धुवून द्यायचे. हा कालवणाला ह्याला किती तुमची तेजारी करावी, किती तुमचा इंतजाम करावा, किती तुमच्या मोरी मोरी करावा माय बापानं.
पुन्हा तुझ्या लेकाला घ्यायचं, लेकाला सांभाळायचं.
अरे अंकल्या, या वयामध्ये मायबापाला लेकाच्या जीवावर खावं लागतंय र. अरे तू तर खुशाल त्याच्या जीवावर बसून खातोस, आईश आराम करतोस आणि वरून त्याला दमदाटी करतोस की र, किती बोलतोस र. अरे 9 महिने 9 दिवस पोटामध्ये ठेवून जन्म दिला, तर हाताच्या फोडासारखं सांभाळलं. तुला कुणी शिवी दिली, तुला कुणी मारलं तर किती त्या मायबापाचा जीव तुळतुळ होतोय र. आणि तुसले त्या मायबापाला उरपाट बोलायला लागलं सारं, तुला लाज तरी वाटते का रे अंकल्या असं मायबापाला उरपाट बोलायला? किती दुःख होतंय रे आम्हाला जा अंकल्या, तू आईला नानाला तसा बोलतोस तेव्हा.
होऊ दे बाई, होऊ दे, त्याचे दिवस आहेत आम्हाला बोलायचे. किती बापानं कष्ट करावं किती नाही. सकाळी उठून सरपण फोडावा, पाणी भरावा, आंघोळ करून एवढा एवढा गोटच्याचा प्यावा, पुन्हा नदीला जावा, नदीहून मासे आणावे, मासे आणून दूध द्यावे, त्या लेकराला खायला आणावं, त्या लेकराला खायला घालावं, ह्याला करून द्यावं कालवण.
अरे
किती कष्ट घ्यावं किती नाही त्याची त्यानंच विचार करावा लागतोय.
रोज गोळ्या खाते तर तरी तेवढं काम करते तर रोज.
रोज सांज सकाळ गोळ्या खाते तर.
अरे माय बाबाची आहे का कष्टाची जाणीव, तू जाणीव तुला पण आहे का एका दिवशी म्हातारच व्हायचंय, काय तरणं नाही राहायचं.
अरे आता तर कसं आहे, ह्या हातानं करायचं आणि ह्या हातानं फेडायचं. अरे तुम्ही जितक्या आता मायबापाची काळजी घेताल ना तितकेच तुमच्या पुढे लेक तुमची काळजी घेताल. आणि आता जर असे मायबापाचे हाल केले ना, अरे तुमचे कुत्रे सुद्धा हाल खाणार नाही तर तुमचे लेक असे तुमचे हाल करून ठेवतील, याच्यापेक्षा बत्तर हाल करते. तर आलाय की तुला बी एक लेक.
अरे अंकल्या, जर माय बापा नाही तर माय बापाची लई किंमत असते. अरे विचार किती लोक रडतात माय बापासाठी.
अरे अंकल्या, तुला मायबाप आहे तर तुला मायबापाची किंमत नाही. अरे ज्याला मायबाप नसतेत ना त्याला विचार मायबापाची किंमत काय असते ती. अरे तू जर मायबापाची सेवा केलीस ना तर तेच खरे तुझे देव आहेत.
असू दे बाई, त्याला काय मायबापाची किंमत वाटणार आहे, त्याला काय कदर वाटणार आहे. हे बघ, जशी करणी तशी भरणी असती. मायबापाची आज आमची किंमत केली तर उद्या त्याचे लेकरं त्याची किंमत करतील, नाही तर आमच्यापेक्षा बतर हाल करून टाकतील लेकरं त्यांची. इथून मोरचा काळ कसा निघतो आणि कसा नाही ही कुणी सांगू शकत नाही. आम्हाला तरी बरं आहे म्हणून त्यालाच आभार मानायचं.
लेक बी बघायच लागलाय की अजून लेक बी बघायच लागलाय की ते माझे आजी आजोबाचे हाल करते तर तुझा बी लेक पुढे अशा तुझे हाल करणार.
आपण कशाला म्हणायचंय तोंडानं.
जरा त्याला मोठं होऊ दे र, नाही सुद्धा त्याला हलक्या हलक्याला तर माझं पण फिरून ठेवायचं मग.
गप डोळं पुसा आधी.
हो पुसते.
चाललो माझी मी, हो का? धन्यवाद. काय चुकलं हुकलं असलं तर माफ करा, हो का? निघालो माझी मी कामावर.
निघाला कामावर.
हो.
घ्या बाबा, आपापल्या आई बापाची काळजी घ्या मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. येऊ का?
नाही त्या माग.
Bye bye. गेले का शाळेत गाडीचं?
काय राहिलं असलं तर सांगा अजून आम्हाला, चुकलं हुकलं तर काय बोलून जा.